संगमनेर मेन रोड बालाजी मंदिराजवळ पीटर इंग्लंड या ब्रँडच्या फ्रँचायसी शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे व प्रतिथयश उद्योजक राजेश भाऊ मालपाणी व माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी संगमनेर मर्चंट कॉपरेट बँकेचे माजी चेअरमन तसेच माजी नगरसेवक राजाभाऊ वाकचौरे, माजी chairman Prakash Rathi, Maharashtra chamber of कॉमर्सचे संचालक प्रकाश कलंत्री, माजी नगरसेवक धनंजय भाऊ डाके, माजी नगरसेवक श्याम चौबे, महाराष्ट्र चर्मकार संघटनेचे अध्यक्ष संजय खामकर, चर्मकार संघटनेचे रामदास सोनवणे, याचबरोबर कोपरगाव येथून आलेल्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी संगमनेर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर नेते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या नव्याने सुरू झालेल्या फ्रँचायसीचे कानाडे व दत्तात्रय लोहकरे यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचे सन्मान करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. संगमनेर मेन रोड बालाजी मंदिराजवळ पीटर इंग्लंड या ब्रँडच्या फ्रँचायसी शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे व प्रतिथयश उद्योजक राजेश भाऊ मालपाणी व माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला.
यावेळी संगमनेर मर्चंट कॉपरेट बँकेचे नवनिर्वाचित चेअरमन तसेच माजी नगरसेवक राजाभाऊ वाकचौरे, माजी chairman Prakash Rathi, Maharashtra chamber of कॉमर्सचे संचालक प्रकाश कलंत्री, माजी नगरसेवक धनंजय भाऊ डाके, माजी नगरसेवक श्याम चौबे, महाराष्ट्र चर्मकार संघटनेचे अध्यक्ष संजय खामकर, चर्मकार संघटनेचे रामदास सोनवणे, याचबरोबर कोपरगाव येथून आलेल्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी संगमनेर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर नेते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या नव्याने सुरू झालेल्या फ्रँचायसीचे कानाडे व दत्तात्रय लोहकरे यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचे सन्मान करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार व्यक्त केले.
आज संगमनेर शहरामध्ये पीटर इंग्लंड या भव्य दिव्य शोरूमचं मेन रोड या ठिकाणी नवीन ओपनिंग होत आहे. संगमनेरच्या कपडा व्यवसायामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सर्व ब्रँड असताना पीटर इंग्लंडचं एवढं मोठं भव्य दिव्य शोरूम आज या परिवाराने खोललं आहे. मी महाराष्ट्र चेंबर कॉमर्सच्या वतीने या नवीन शोरूमला शुभेच्छा देतो आणि ह्या मेन रोडवर आपण जो भव्य दिव्य असा शोरूम खोलला आहे, निश्चित या दोन गोष्टी ब्रँडेड असल्यामुळे काही अडचणीत येणार नाही आणि नक्कीच ह्या शोरूमला भविष्यामध्ये खूप चांगली रिस्पॉन्स मिळेल.
यापूर्वी पण संगमनेरमध्ये पीटर इंग्लंडची सुविधा उपलब्ध होती. माझ्यासारख्या अनेक ग्राहकांची समस्या निर्माण झाली की कपडे आपल्या फेवरमधले मिळत नाहीत आणि योगायोगाने हा दिवस म्हणजे आज तुमचं जे पीटर इंग्लंडचं ग्रँड लॉन्च होतं आहे त्याबद्दल संगमनेरवासी आहे आणि मी स्वतः मायसेल्फ अभि म्हणजे तुमचं अभिनंदन करतो, आ, आ, त्यानंतर आभार मानतो.
एकदम बेस्ट होईल, काही अडचण.
मी गेल्या बावीस ते तेवीस वर्षापासून हा ब्रँड वापरत आहे, पीटर इंग्लंड. त्यामध्ये कपड्याचा केवळ ब्रँडच नाही तर तशा प्रकारची क्वालिटी पण उपलब्ध आहे. त्यानंतर थोडक्यात सांगायचं म्हणजे हा एक विश्वासार्ह पात्र असा ब्रँड आहे. अगदी डोळे झाकून घ्यावा अशा प्रकारचा ब्रँड आहे. कोणी गरीब हो, कोणी श्रीमंत हो, त्यांनीसुद्धा खरेदी करायला काहीच हरकत नाही. ओपनिंग निमित्ताने ग्राहकांसाठी खास अशी ऑफर दिलेली आहे. त्या ऑफरचा ग्राहकांनी लाभ घ्यावा.
आणि आपली मनोकामना पूर्ण करावी.
संगमनेर शहरामध्ये पीटर इंग्लंड या शोरूमचा आज भव्य असा उद्घाटन सोहळा झाला. कानडे आणि लोकरे या युवक कार्यकर्त्यांनी अतिशय सुसज्ज दालन की संगमनेर शहरामध्ये मला वाटतं पहिलंच असं दालन असेल की तिथे सर्व प्रकारचे वस्त्र या ठिकाणी पीटर इंग्लंडचे उपलब्ध करून दिले. याकरिता त्यांना कानडे आणि लोकरे परिवाराला शुभेच्छा व्यक्त करतो. अशीच त्यांची उद्योग व्यवसायामध्ये भरभराटी हो अशी आमच्या सर्व परिवाराच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये लोकरे आणि कानडे या परिवाराने सुसज्ज अशा प्रकारचं इंग्लंड पीटर डॉलर अ, या ठिकाणी ओपन केलेलं आहे. या ठिकाणी ओपन केल्यानंतर त्यांना निश्चितच चांगल्या प्रकारचा संगमनेर संगमनेरमध्ये प्रतिसाद मिळेल आणि अशा प्रकारचं दालन संगमनेरमध्ये पहिल्यांदा ओपन होत आहे. आणि असं ओपन होत असताना या ठिकाणी त्यांची चांगल्या प्रकारची भरभराट होवं आणि त्या भरभराटीमध्ये निश्चितच आमचाही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा असतील. मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खरं म्हणजे आज खूप आनंद होतोय. स्तुत्य आणि गौरवास्पद असं हे कपड्याचं दालन लोकरे परिवार आणि कानडे परिवार या दोघाही परिवारामधल्या युवकांनी या ठिकाणी स्थापन केलंय आणि एक समग्र जे समाजातील युवक आहे त्यांना एक दिशा देणारा हा, हा प्रकार आहे. आणि पंचक्रोशीमधील जे काही कपडे घेणारी माणसं आहेत, जे युवक वर्ग आहे, युवती आहे, त्यांच्यासाठी हे दालन फार महत्त्वाचं आहे. मी या दोन्ही परिवारांना श्रेयस चिंतितो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संगमनेर शहरामध्ये आमचे मित्र माननीय श्री कानडे साहेब यांनी या पीटर इंग्लंड रेडीमेड शोरूमचं एवढं मोठं उद्घाटन केलं आहे. माजी आमदार श्री कांबळे साहेब, माझे मित्र घाटे साहेब, आताच नव्याने ज्यांची नियुक्ती झाली ते कलंत्री साहेब, आणि ज्यांचा आपण नुकताच वाढदिवस केला ते वाकचौरे साहेब, त्यांनाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि माननीय कानडे साहेबांना या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी खूप भरभरून शुभेच्छा देतो. मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने या शोरूमचं याच्यापेक्षा डबल शोरूम व्हावं अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संगमनेर शहरामध्ये पीटर इंग्लंड पीटर इंग्लंडचं भव्य शोरूमचं उद्घाटन अं, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय कांबळे साहेब यांच्या आणि उद्योगपती राजेश भाऊ मालपाणी यांच्या हस्ते सं आणि श्रीरामपूरचे आमदार कांबळे साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. मी साहेबांना विनंती करतो.
यांच्या अ, पीटर इंग्लंड या शोरूमचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. इथे उद्घाटक असलेले पुण्यातले प्रसिद्ध उद्योगपती राजेंद्र मालपाणी, श्रीरामपूरचे लोकप्रिय माजी आमदार साहेब, आमचे परममित्र साहेब कांबळे, त्याचप्रमाणे कानडे साहेब, अ, प्रकाशजी लाहोटी ज्यांचा आज वाढदिवस आहे, असे आपल्या सर्वांचे मित्र, संगमनेरातले एक अत्यंत बोगस आणि गोड व्यक्तिमत्व राजेंद्र वाकचौरे ते आणि प्रकाशजी कलंत्री, सर्वच तिथे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सर्व या ठिकाणी, आमचे तरुण मित्र वेणुगोपाल सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, कानडे परिवाराचे सर्व नातेवाईकही आलेले आहेत. संगमनेर शहरामध्ये आता दिवसेंदिवस वैभवात भर पडते आणि कानडे परिवाराला धन्यवाद की त्यांनी आज पीटर इंग्लंड या जगप्रसिद्ध ब्रँडचं इथे शोरूम सुरू केलं आहे. निश्चितच संगमनेरच्या चोखंदळ हौशी ग्राहकांना आता बाहेर कुठे जावं लागणार नाही आणि त्यांची गरज या ठिकाणी पूर्ण होईल. अतिशय सुंदर असं शोरूम झालेलं आहे, अ, भव्य दिव्य आहे आणि आकर्षक पद्धतीने मांडणी केली आहे. कपडे पण फार सुंदर आहेत, तेव्हा ग्राहकाला निश्चितच तिथे चांगलं समाधान मिळेल. मी कानडे परिवाराच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
मध्ये खूप सुंदर आलिशान असं हे पीटर इंग्लंडचं शोरूम कानडे साहेब आणि लोकरे साहेब या दोन्हींनी मिळून या ठिकाणी चालू केलंय. श्रीरामपूरकर आता संगमनेरला आपल्या व्यवसायासाठी निवडतायत, हे भाग्याची गोष्ट आहे संगमनेरसाठी. आज कापडाचं दुकान त्यांचं होत आहे. लवकरच एक राजेंद्रच्या शेजारी एक सोनाराचं दुकानही संगमनेरला येतं श्रीरामपूरकरांचं. त्यामुळे त्यांची ही जी काही आगेकूच चालू आहे आणि ठिकठिकाणी विस्तार चालू आहे, त्याला निश्चितपणे शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
सांगा.
दुकानच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले ते माजी आमदार कांबळे साहेब, उपस्थित असले मालपाणी उद्योगपती राजेशजी भाई, उपस्थित प्रकाशजी खत्री, प्रकाशजी राठी, या संस्थेचे चालक कानडे साहेब, लोकरेजी आणि सर्व की खरोखर आमदार साहेब आपण या ठिकाणी आपण नुसतं फोनवरती या बाजारपेठेमध्ये एक दुकानचं उद्घाटन होतंय राजेश भाईकडं आणि फोनवरती येत आहे, ही आम्हाला खूप अभिमानाची बाब.
प्रकाशजी राठी.
कारण आजकाल राजकीय जीवनामध्ये राजकीय लोक स्वतः आल्यानंतर निमंत्रण दिल्याशिवाय, पत्रिकेत नाव वाचल्याशिवाय, आणि म्हणून आपण या उद्घाटन प्रसंगी आलात, खरोखर आपलं कौतुक केलं पाहिजे, मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की कुठल्याही आड्याओढ्या न घेता आपण या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिला. मी कानडे परिवार आणि लोकरे परिवाराच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. आभार.
शहरात अतिशय असं सुंदर असं शोरूम पीटर इंग्लंड कानडे बंधूंचं झालं. त्या निमित्ताने मी आमच्या डाके परिवाराकडून व संगमनेर नगर परिषदेकडून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कानडे परिवार, लोकरे परिवार आणि कुमावत परिवार यांच्याकडून संगमनेरच्या वैभवामध्ये भर टाकणारं पीटर इंग्लंड या नावाचं शोरूम या ठिकाणी या संगमनेर आणि परिसरातील जनतेच्या सेवेसाठी आज हे दालन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पीटर इंग्लंड म्हटलं एक ब्रँडेड कपड्याची शॉपी आणि म्हणजे लोकांना रुबाबदार कसं दिसल याचं हे दालन आहे. आणि खऱ्या अर्थानं या परिवाराने जो हा उद्योग या ठिकाणी सुरू केलेला आहे, मी आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज हे संगमनेर झालं, आपण असेच शहर निवडा आणि प्रत्येक ठिकाणी एक एक दालन उभं करा. आमच्या शुभेच्छा तुमच्यासाठी राहतील आणि सर्वांनी या दालनाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद. पुन्हा एकदा शुभेच्छा. जय.
मोठे मोठे मान्यवर, राजकीय नेते, येथील स्थानिक माननीय माजी आमदार तांबे साहेब, नंतर आमचे स्नेही राजेश भाऊ मालपाणी साहेब उद्योजक, आणखी दुसरे उद्योजक आणि मर्चंट बँकेचे नवनियुक्त चेअरमन श्रीयुत राजेंद्र वाकचौरे साहेब, आमचे मेहुणे श्रीयुत भाऊसाहेब कांबळे साहेब माजी आमदार श्रीरामपूर, नंतर थोरे साहेब आमचे स श्रीरामपूरचे शिवसेना नेते, आमचे सर्व क्लासमेट आणि प्रकाश भाऊ खर्डे, म्हणजे बरेचसे मान्यवर या ठिकाणी मर्चंट बँकेचे अधिकारी आणि पदाधिकारी पण येऊन भेटी देऊन गेलेत, आम्हाला या शुभेच्छा दिल्या.
राजेश.
त्यामुळं आम्ही खूप आज भारावून गेलो आहे या आणि आपण या संगमनेरमध्ये आम्ही नक्कीच चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू. आणि या प्रसंगी जे मान्यवर उपस्थित राहिले आमचे मित्रमंडळी, परिवार, त्यांना सर्वांचे मी आभार मानतो आणि संपतो. जय हिंद.
Hotel super diamond family garden restaurant. पार्टीसाठी हॉल, प्रशस्त garden, conference hall, family dining, निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त पार्किंग.
पत्ता: हॉटेल सुपर डायमंड, महात्मा फुले चौक, पाव बाकी, संगमनेर. प्रोपायटर श्री प्रमोद अशोकराव हिरे, चिरंजीव ऋतिक संतोषराव हिरे.